आपले जे हे तीन बंधू जगाच्या कल्याणा संतांची विभूती आणि आपल्या समाजाच्या कल्याणासाठी हे आपले तीन तरुण या ठिकाणी आपल्या जीवाची बाजी लावण्यासाठी उपोषणाला बसलेले आहेत. मित्रांनो, आता या ठिकाणी भरपूर लोक बोलले आणि निश्चितपणे वेळेचं भान ठेवलं पाहिजे आणि आपल्याला आणखी वेळोवेळी संघर्ष वाढवीत जावा लागणार आहे. आता हा संघर्ष आपला फक्त सुरू झालेला आहे. आपल्या समाजाला मुंडे साहेबांनी जे काही दिशा दिलेली आहे त्या दिशेवर आपल्याला ज्यावेळेस चालायचं आहे त्यावेळेस आपल्याला संघर्ष करायचं हे शिकवलेलंच आहे आणि आपल्या रक्तामध्ये संघर्ष आहे. मी नेवासा फाट्याला असतो. अरुण भाऊ, तुम्ही मोठमोठ्या समाजाच्या गावामध्ये आहे, पण मी राहुरी तालुक्यातला माणूस. माझं गाव बारागाव नांदूर राहुरी तालुक्यामध्ये. मी नेवासा फाटा या ठिकाणी उद्योगधंद्याच्या व्यवसायाने निमित्ताने स्थायिक झालो. त्या ठिकाणी नेवासा फाट्यावर माझं एकटं घर आहे. परंतु निश्चितपणे सांगतो का आपला एक एक माणूस काय काय इतिहास घडू शकतो. नेवासा फाट्यावर हंडी निमगावला गेल्या दहा वर्षापासून मी सरपंच आहे आणि एकटा घर आहे, दोघं नवरा बायकोचं मतदान आहे. असे वीर आपल्या समाजामध्ये निश्चितपणे आहेत. मला एक महात्म्याने सांगणे विचारलं होतं, मला म्हणे तुम्ही नेवासा फाट्याला जाऊन हे कसं जमलं तुम्हाला, हे कसं शक्य केलं? त्यावेळेस मी त्यांना सांगितलं की कळप हे शेळ्यांचे असतात, मेंढ्यांचे असतात, हरणांचे असतात, परंतु वाघ शिवाचा कधी कळप नसतो, तो एकटा असतो आणि तो एकटाच इतिहास घडू शकतो. अशा पद्धतीने आपल्या समाजातला प्रत्येक घटक जर पुढे निघाला तर निश्चितपणे आपल्या समाजाला एस टी मध्येच आरक्षण देण्यासाठी या शासनाला निश्चितपणे झुकावं लागेल आणि आपल्या समाजाला एस टी मध्ये आरक्षण द्यावं लागेल. म्हणून याच्यानंतर जास्त वेळेचं आपण भान ठेवतोय. आपण याच्यानंतर आपल्याला प्रत्येक माणसाला असं वाघासारखं लढावं लागेल, सिंहासारखं लढावं लागेल आणि आपल्या ह्या तीन वीरांना निश्चितपणे समर्थन द्यावं लागेल. आता राजूभाऊने सांगितलं की आपल्याला जे जे काही पुढची दिशा ठरवायची, आजचा कार्यक्रम संपल्यानंतर आपल्याला पुढची दिशा ठरवायची, त्या दिशेमध्ये मी माझ्या नेवासा तालुक्यामधून मित्रांनो जेवढी पाहिजे तेवढी ताकद या ठिकाणी आणायला तयार आहे. तुम्ही कुठेही ठेवा, आणि ती ताकद उभी करण्यासाठी किती खर्च लागू द्या आणि किती माणसांची गरज असू द्या, किती वाहनांची गरज असू द्या, निश्चितपणे नेवासा तालुक्यातून उभ्या करण्यासाठी मी कटिबद्ध राहील. या ठिकाणी आपल्या ह्या तीन बांधवांसाठी भाऊबाबांच्या चरणी प्रार्थना करून त्यांच्या आरोग्यासाठी सुयश चिंतू. आपले जे जे समाज बांधव याच्यामध्ये धडाडीनं भाग घेत आहे त्यांच्याबरोबर आपण निश्चितपणे खांद्याला खांदा लावून पुढे येण्याचा प्रयत्न करू. या ठिकाणी एवढंच आश्वासन देतो, कोणत्याही परिस्थितीमध्ये कोणत्याही परिस्थितीमध्ये आपण हे आरक्षण मिळवण्यासाठी समर्थपणे उभं राहू एवढी या ठिकाणी मी ग्वाही देतो. आणि ह्या आपल्या ह्या बंधूंना भाऊ भाऊबाबांच्या चरणी प्रार्थना करू की यांना चांगलं बळ दे, यांना शक्ती दे, एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय भगवान.